बारा लोक उपस्थित होते. होते.
आष्टी तालुक्यातील ग्रामपंचायत कामगारच्या विविध मागण्यासाठी दिनांक सात दहा दोन हजार चार रोजी आष्टी पंचायत समितीसमोर बेमुदत उपोषणबाबत आष्टी तालुका ग्रामपंचायत कामगार या विविध मागण्यासाठी कमीत कमी एकशे बारा जण उपस्थित होते व या बॉडीवर असणारे बारा सदस्य अध्यक्ष, सचिव व आष्टी तालुक्यातून बहु सदस्य कामगार हजर होते.
व या वाडीवर असणारे बारा सदस्य बारा सद बारा लोक उपस्थित होते
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार कर्मचारी महासंघ बीड क सुरेश आण्णा निकाळजे बीड जिल्हाध्यक्ष, क मधुकर कर्डिले तालुका अध्यक्ष, शेख आसिफ आष्टी उपाध्यक्ष, अनिल टपाल, नागनाथ गोळकर, संजय काकडे, दीपक खरात, गणेश धस, शिवाजी महारनवर कामगार, हौसराव टाफरे, सोमनाथ राजगुरू, अभिमान थोरात, अर्जुन गव्हाणे, विक्की वायभासे, शेख रहीम व सर्व कामगार यूनियन उपस्थित होते.
होते व या वाडीवर असणारे बारा सदस्य बारा सदस्य.
Lok seva news Marathi संपादक दीपक भैया गरुड, आष्टी, बीड.
कॉम्रेड सुरेश निकाळजे,
हा बोला.
बीड जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा जिल्हा अध्यक्ष. आज या ठिकाणी आष्टी तालुका ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वतीने या अगोदर गट विकास अधिकाऱ्यांना आम्ही सात दहा दोन हजार अकरा रोजी निवेदन सा चोवीस रोजी निवेदन सादर केलेलं होतं. दीपावलीच्या अगोदर प्रत्येक कर्मचाऱ्याला राहणीमान भत्ता वीस हजार, दहा हजार आणि पाच हजार द्यायचं कबूल केलं होतं. तसेच जनरल प्रॉव्हिडंट फंडाच्या खात्यामध्ये ग्रामपंचायतचा हिस्सा भरणार होते. तिसरी गोष्ट, सात ते आठ महिने थकीत पगार अजून मिळालेला नाही त्या संदर्भात होती. आणि तिसरी गोष्ट अशी आहे, सरकारने दोन हजार एकोणीस ते वीस पर्यंत जो राहणीमान भत्ता पाठवलेला आहे त्या राहणीमान भत्त्याची अंमलबजावणी अजून झालेली नाही. या कारणास्तव आणि या मागणीसाठी या ठिकाणी आष्टी तालुक्यात सभागृहामध्ये पंचायत समितीमध्ये आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा हा महामोठा मेळावा आणि मीटिंग भरलेली आहे. या मीटिंगला मी जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष मधुकर कर्डिले, त्यानंतर गणेश धस आणि अन्यवर सगळे कर्मचारी, तसेच किरण पारीख आहे, अजून इथं संबंधित सगळे कर्मचारी उपस्थित आहेत. तेव्हा आम्ही सरकारकडे आता हे निवेदन सादर करणार आहेत, तेव्हा सरकारने याची दक्षता घ्यावं अशी विनंती करतो.